सध्या खूप जास्त प्रमाणामध्ये गरम होतं आहे, पण सकाळच्या वेळेला हलकीशी ही थंडी असते. आणि सकाळचा आजचा व्ह्यू हा असा होता. लवकर उठलेले, मुलींचा डब्बा वगैरे करायचा होता, पण त्याच्या आधी सकाळी छान वरती राऊंड मारून आले आणि हे वातावरण मला जास्त आवडलेलं आहे. आणि हे माझं झाड आहे नवीन आणलेलं, छानपैकी आता ते फुलायला लागलेलं आहे. सगळ्याच गोष्टी आपण ठरवतो त्याप्रमाणे होत नाही. सकाळी सगळं ठरवलं होतं की आज असं करायचं तसं करायचं, पण अचानक मुलींची तब्येत बिघडली, त्यांना ताप यायला सुरुवात झाली, त्याच्यामुळे डॉक्टरकडे घेऊन गेलो. आणि सध्या खूप जास्त हीट आहे, खूप जास्त प्रमाणामध्ये ऊन पडतं आहे, मुलांच्या शरीरामध्ये पाण्याचा इंटेक कमी होतोय, त्याच्यामुळे त्यांना थोडंसं ताप यायला सुरुवात झालेली. रामनवमीचं हे डेकोरेशन तसंच होतं आम्ही गेलेलो त्यावेळेला, आणि दुपारच्या वेळेला गेलो होतो, त्याच्यामुळे फ्रूट्स घेतले सगळ्यांसाठी. बट रात्री तिला ताप आलाच, डॉक्टरची औषधं घेऊनसुद्धा तिला ताप आला होता. ताप जोपर्यंत आपण औषध घेतो तोपर्यंत तिचा ताप जातो आणि पुन्हा आला होता. आणि थोडा वेळ मी आणि थोडा वेळ तिचे पप्पा असं आम्ही जागत होतो. तर आता ते झोपलेले होते आणि त्याच्यानंतर मी तिचं टेम्परेचर वगैरे चेक केलं तर तिचं टेम्परेचर हे वाढतच चाललेलं. मग मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या केला, तिला पुसून घेतला आणि डोक्यावरती अशा प्रकारे ठेवल्या. तर खूप जास्त हीट आहे आणि आता पुन्हा तिला उद्या डॉक्टरकडे घेऊन जाऊ. आमचे 2-3 दिवस याच्यामध्येच चाललेले आहे की ताप येतोय जातोय. बट येस, आता पुन्हा एकदा आम्ही डॉक्टरकडे नेऊ आणि डॉक्टर काय सांगतात बघू, ब्लड वगैरे चेक करू. आणि खूप जास्त उन्हाळा आहे तर सगळ्यांनी काळजी घ्या. आणि लहान मुलं आजारी पडली की आपलं सगळं शेड्यूल बिघडून जातं. तर आमचं पण असंच झालेलं आहे. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.